शिरूर नगरपालिका निवडणूक 2025 या रणधुमाळीमध्ये आज शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार येत असताना शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आज आपल्यासोबत आहेत. ते आज प्रचारामध्ये शिरूर शहरामध्ये आलेले आहेत. काय सांगाल दादा, आज हे जे वातावरण पाहता काय सांगता?
खरं म्हणजे जेव्हापासून नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणूक जाहीर झाल्या तेव्हापासून माझं शिरूर शहरातल्या घडामोडीकडे जवळून लक्ष आहे. गेले 10-15 वर्ष या शहरामध्ये विकास कामाच्या माध्यमातून मी बराचसा सक्रिय आपण सगळ्यांनी मला पाहिलं आहे. आज ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माझे सहकारी सन्माननीय आमदार माऊलीआबा कटके यांनी जातीनं जास्तीचं लक्ष घालून एक पॉवरफुल पॅनल या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्यासाठी रात्रीचा दिवस करून मेहनत करून माऊलीआबा कटके यांनी या निवडणुकीमध्ये एक रंगत आणलेली आहे. आणि ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ऐश्वर्याताई पाचरणे या शहरामध्ये मी आज फिरलो आणि बऱ्याचशा ठिकाणी सगळ्यांच्या तोंडी ऐश्वर्या पाचरणे यांचं नाव प्रामुख्याने येत आहे. या प्रभागामध्ये आल्यानंतर आमचे दोन उमेदवार, एक आहे आमच्या अंजली थोरात आणि दुसरे इजाजभाई. इजाजभाई एक अतिशय उमदा कार्यकर्ता आहे आणि ह्या सगळ्या वस्तीमध्ये खूप प्रसिद्ध आणि पॉप्युलर आहे. अंजलीताईंना तर शिरूर शहर चांगलं ओळखतं आहे आणि म्हणून या वार्डातून तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याबद्दल मात्र शंका नाही. पण त्यांचे मूळ प्रश्न आहे, नगरपालिकेने काही नोटिसेस पाठवलेले आहेत आणि त्यांना अतिक्रमणाची कारवाई करण्याचं वॉर्निंग दिलेली आहे. त्यासाठी माऊलीआबा कटके यांनी त्यांना अगोदरच दिलासा दिलेला आहे. मला ज्यावेळेस ही गोष्ट कानावर आली, मी स्वतः जातीने लक्ष घालून इजाजभाई यांनी माऊलीला सांगितलं की मला इथे यायचं आहे, इथल्या नागरिकांशी बोलायचं. काय बोलायचं तर बाबा तुम्ही काळजी करू नका. मी 10 वर्ष असताना कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर अतिक्रमणावर कारवाई होण्यासाठी कधीच मी पुढाकार घेतला नाही. व गरीब लोक आहेत, हातावर पोट आहे, आज यांना आपण घरातून बाहेर काढलं तर जाणार कुठं? त्यांचं म्हणणं ठीक आहे, आमचं पुनर्वसन योग्य प्रमाणात करा, योग्य पुनर्वसन झाल्यावर आम्ही हे नाही आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी पश्चिम महाराष्ट्राचा म्हाडाचा अध्यक्ष आहे. आम्हाला दिल्लीवरून टार्गेट आलेलं की पुणे जिल्ह्यामध्ये 35,000 घरं बांधायची.
म्हाडाचे इथं 2-3 प्लॉट आहेत या परिसरामध्ये. शिरूर शहरात 2 मोठे प्लॉट आहेत, बाजूला सुद्धा एक प्लॉट आहे. ते जवळजवळ इथंसुद्धा आम्हाला घरं बांधण्याचे प्रस्ताव दिलेला आहे. कुठं ना कुठंतरी या लोकांचं पुनर्वसन शिरूर शहरामध्ये व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. ते करण्यासाठी आमचे सगळे उमेदवार सज्ज आहेत. इथं सगळा प्रतिसाद जर पाहिला तर आमचे मोठ्या संख्येनं उमेदवार निवडून येतील आणि मोठ्या मताधिक्यानं ऐश्वर्या पाचरणे निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे.
कालच महसूल मंत्री बावनकुळे शिरूर शहरामध्ये आले होते. त्यांनी पण ते आरक्षणाचा मुद्दा घेतला, ज्या ज्या जागेचं आरक्षण आहे, आता ते हुडकोचा विषय निघाला, आणखी एक दोन आरक्षण आलं. पण तो हा मूळ मुद्दा इथं प्रत्येक निवडणुकीला हा इथला मुद्दा निघतोच की इथं घर उठवणार, हे करणार, म्हणजे एक यांच्या मनातली जी भीती ते तुम्ही त्यांना आश्वासित करताय का?
अगोदरच माझी चर्चा झाली आणि मी त्यांना पटवून दिलं आहे की मी 15 वर्ष खासदार असताना हा मुद्दा कधी आलाय का? मी कधी यांना कोणालाच असं बोललो नाही. काही विरोधी लोक इलेक्शनचा मुद्दा करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु तसं वस्तुस्थिती तशी नाही आहे. माझी जबाबदारी आहे या लोकांना बेघर होऊ देणार नाही.
आज म्हणजे बऱ्याच वर्षानंतर म्हणजे शिरूर शहरात, शिरूर नगरपालिकेला पक्षीय निवडणूक लढवली जात आहे. आज आपल्या उमेदवार नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार त्यांच्याबद्दल आपण काय सांगताल?
खरं म्हणजे पाचरणे घराण्याचा इतिहास हा शिरूर शहर, परिसर, ग्रामीण भाग आणि तालुका यामध्ये घरोघरी त्यांचं नाव आहे. आणि अभिसारखा तरुण कार्यकर्ता त्याला गेले 5 वर्ष मनापासून काम करताना शिरूर शहराच्या जनतेने पाहिलेलं आहे. एका बाजूला प्रामाणिकपणे आणि धडपड समाजासाठी काहीतरी करायची जिज्ञासा असा तरुण आणि त्याच्या घरातील त्याची सुविज्ञ पत्नी, तिला उमेदवारी दिली. आज सगळ्या शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. लोकांनी निश्चय केलेला आहे की एक चांगल्या घरातली सुशिक्षित तरुणीला आपण उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्यामध्ये अनुभव आहे, त्या घराण्याला इतिहास आहे, अनुभव आहे आणि निवडून आल्यानंतर ह्या शहराचा कारभार कसा चालायचा, आपले काही आरक्षणाचे प्रश्न आहेत, तुम्हाला माहिती नसेल पण हे प्रश्नाच्या संदर्भामध्ये गेले 4 वर्ष मी मांडतो आहे. इनफॅक्ट आपले चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबरोबर माझ्या 2-3 बैठका झाल्या, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, की शिरूर शहरासाठी महसूल विभागानं ज्या दिलेल्या जागा आहेत त्या जागा शिरूर नगरपालिकेसाठी कायमस्वरूपी द्याव्यात, त्याचं आरक्षण बदली करून द्याव्यात, त्याच्यासाठी प्रयत्न मी केलेले आहेत आणि आबांना नंतर टेक ओव्हर करून त्याच्यावर सुद्धा काम करतो आहे. पाण्याचा प्रश्न आता हे कामं करतोय आम्ही, काम केल्यानंतर मतं मागायला आलोय. लोक आम्ही हे करू, आम्ही त्या करू असं म्हणतात निवडणुकीमध्ये, पण आम्ही 74 कोटी रुपयाची पाण्याची योजना मार्गी लावली, काम होत आहे. तुम्हाला बघितलं, शिरूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी नगरविकासचा निधी आणला आहे. लाटाळीसारखी शाळा मोठी इथं उभी केलेली आहे. अगदी मुस्लिम समाजासाठी सुद्धा जवळजवळ 1 कोटीच्या आसपास निधी टाकलेला आहे. ही सगळी कामं करताना जनतेनं पाहिलेली आहे. त्यामुळं प्रचार करणं आणि गप्पा मारणं यापेक्षा लोकांना माहिती आहे की आम्ही कामं केलेली आहेत आणि कामं करणाऱ्यालाच मतदान करायचं, हा लोकांचा निश्चय झालेला आहे.
मागच्या पंचवार्षिकला अंजली थोरात म्हणजे तुमच्याच एक नगरसेविका म्हणून ओळखले जातात, त्यांनी पण मागच्या एक 5 वर्ष त्यांनी केलं, त्याबद्दल काय सांगाल?
अंजलीताईचं काम मी सांगण्याची गरज असं मला वाटत नाही. अंजली असेल, मयूर असेल, या दोघांनी रात्रीचा दिवस एक करून त्यांच्या वार्डामध्ये साध्यातली साधी गोष्ट असेल, किती अडचणीचं काम असेल तर माझ्याकडे ते मांडून त्या कामाला निधी मिळवण्याचं काम अंजलीने केलेलं आहे. प्रत्येकाशी संपर्क, निवडून आल्यानंतर लोकांना असं वाटलं पाहिजे की आपली व्यथा समजून घेणारे आपली नगरसेविका आहेत, नगरसेवक आहेत. हे काम अंजलीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मी बघितलं आहे, घर प्रपंचाकडं सगळ्याकडं दुर्लक्ष करून माझा प्रपंच हा माझा प्रभाग, माझा वार्ड असं समजणारी अंजली आहे. त्यामुळं मी आपल्याला खात्रीनं सांगतो, ती सुद्धा सर्वाधिक मतानं इजाजबरोबर मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल.
नक्कीच आज आपल्यासोबत ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यांचे पती अभिजित पाचरणे हे सुद्धा मागच्या पंचवार्षिकला नगरसेवक होते. काय सांगाल तुम्ही, मागच्या पंचवार्षिकला तुम्ही स्वतः नगरसेवक होता, तर काय सांगा, आज तुमच्या पत्नी नगराध्यक्ष पदाला उभे आहेत?
मी मागच्या पंचवार्षिकला उभा असताना प्रकाश भाऊंची साथ होती, दादांची साथ होती, सगळ्यांची होती. आता तर पाहिलं तुम्ही माऊली आबांच्या माध्यमातून 10 महिन्यात जवळजवळ 40 कोटींचा निधी आलेला आहे. आपल्याला देणारे भरपूर आहेत आणि वरती दादांच्या यांनी उमेदवारी ऐश्वर्याला भेटलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली, माऊली आबांच्या मार्गदर्शनाखाली विकासाकडे कसा भर देता येईल तोच माझा अजेंडा राहणार.
नक्कीच विकासाकडे कसे भर देते हाच यांचा अजेंडा आणि आढळराव दादा यांची साथ यांच्यासोबत आहेच. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.